5 सप्टेंबर शिक्षक दिन. 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांनी आपली ओळख निर्माण केली. सर्वांना नमस्कार. आज शिक्षक दिन. मला ज्या ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केले त्यांचा मी आभारी आहे. शिक्षक म्हणजे गुरु. हे दिव्यासारखे असतात. ते आपल्याला जीवनात योग्य मार्ग दाखवतात. शिक्षकांशिवाय आपण मूल्य, शिस्त आणि ज्ञान शिकू शकत नाही. समाज घडवण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. या त्यांच्या विश्वासाचा सन्मान करण्यासाठी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर हा भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक खडू आणि आव्हानांच्या योग्य मिश्रणाने विद्यार्थ्यांचे जीवन बदलू शकतात. एक पुस्तक, एक पेन, एक मूल आणि एक शिक्षक जग बदलू शकतात. महान शिक्षकाकडून महान मनाचे संगोपन होते. विद्यार्थ्यांचे यश म्हणजेच शिक्षकांचा विजय. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या कौतुकाचा एक खास दिवस आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.